येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Solapur महापालिकेचा देशात स्वच्छतेबाबत 63 वरून 23वा क्रमांक.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेने स्वच्छतेबाबत केलेल्या विविध उपाययोजनांची केंद्र सरकारने दखल घेतली. स्वच्छ सर्वेक्षण अभियानात Solapur महापालिकेने चांगली कामगिरी केली आहे. गेल्या वर्षी 63व्या क्रमांकावर असलेले Solapur शहर आता 23व्या क्रमांकावर आले आहे. एवढेच नव्हे तर राज्यात Solapur शहर स्वच्छतेबाबत 6व्या क्रमांकावर आले आहे. आता अधिक गतीने चांगली कामगिरी करून Solapur शहर राज्यात पहिल्या 3 क्रमांकात तसेच देशात पहिल्या 10 क्रमांकात आणण्याचा मानस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी व्यक्त केला.
Solapur शहराचं जर आपण पोटेन्शियल बघितलं तर Solapur शहर हे Maharashtra मध्ये पहिल्या क्रमांकावरती निश्चितपणे येऊ शकतं. त्या दृष्टीने आमच्या आता प्लॅनिंग चालू आहे.
शहरवासियांचे तसेच महापालिका प्रशासनाचे रवी पवार यांनी या मोहिमेत योगदान दिल्याबद्दल कौतुक केले.
आपल्या सर्वांना आवाहन करतो सोलापूरकर वासियांना की आपला जो कचरा आहे घरातला हा घंटागाडीमध्येच टाका, रस्त्यावर थुंकू नका किंवा रस्त्यावरती आपण जो कचरा टाकायची आपली सवय आहे ती बंद करा, की जेणेकरून आपलं Solapur शहर हे स्वच्छ सुंदर होईल.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज सोलापुरातील उद्योगवर्धिनीच्या निगडीत महिला समाजसेवी कार्यकर्त्यांशी हुतात्मा स्मृती मंदिरात साधला संवाद. अक्कलकोट येथे प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरणी दीपक काटे व त्याचा सहकारी शिरगिरेला जामीन मंजूर. पंढरपुरातील 213 सफाई कामगारांना 600 चौरस फुटांची घरे, उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. 55 कोटी 61 लाख रुपयांचा खर्च प्रस्तावित. सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरमध्ये आता अत्याधुनिक वॉकी टॉकी सुविधा कार्यान्वित करणार. यामुळे बळीराजाला कोणतीही अडचण उद्भवल्यास प्रशासनाची तात्काळ मदत मिळू शकेल. माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांना संकल्प डोळस यांच्या याचिकेवरून हायकोर्टाची नोटीस.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles.
Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta, Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाला 300 कोटी रुपयांचा निधी वितरित. मराठा समाजातील तरुणांना स्वयंरोजगार आणि उद्योजकतेसाठी मदत करण्याच्या उद्देशाने निधी मंजूर. विधिमंडळाच्या आवारात आव्हाड आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. विधिमंडळाच्या आवारात घडला हा अभूतपूर्व प्रसंग. नाशिक येथील हनी ट्रॅपच्या मुद्द्यांवरून काँग्रेस आमदार नाना पटोले आक्रमक. राज्य सरकारने याबाबत खुलासा करावा अशी पटोले यांनी केली मागणी. प्रोजेक्ट 17A अंतर्गत स्वदेशीपणे तयार झालेली स्टेल्थ गायडेड मिसाईल फ्रिगेट आज प्रथमच चेन्नई बंदरात दाखल. स्वेच्छेनं कुठलाही धर्म स्वीकारायला बंदी नाही, कोणाचेही जबरदस्तीने धर्मांतर करता येणार नाही याची तरतूद करू, विधान परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
आदित्य ठाकरेंची एकनाथ शिंदेंवर जहरी टीका. म्हणाले, गद्दार, नमकहराम, अहसान फरामोश अशी निर्लज्ज व्यक्ती मी आयुष्यात पाहिली नाही. आज विधानभवन येथे उद्धव ठाकरे यांनी राज्यभरातील विविध संपादकांनी हिंदी सक्तीविरोधात लिहिलेल्या लेखांचे संकलित हिंदी हवी कशाला हे पुस्तक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सभापती राम शिंदे यांना दिले भेट. महादेव मुंडे प्रकरणात कराड हाच मुख्य सूत्रधार, आमदार सुरेश धस संतापले, पोलिसांच्या तपास यंत्रणांवर अनेक गंभीर आरोप. पुण्यात बनावट कृषी आयुक्तांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल. प्रशांत गवळी विरोधात हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नीरा देवघर कालव्याचे काम येत्या 2 महिन्यात कारुंडेत सुरू करणार. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माळशिरस येथील भाजपा कार्यकर्ता मेळाव्यात केली घोषणा.
Kaizen होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
आता सरकारी कर्मचाऱ्यांना अर्धा तास उशिरा कामावर जाण्याची परवानगी देण्यात आली. विधानसभेत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ उद्या राज्यपालांची घेणार भेट. जनसुरक्षा विधेयकावर सही करू नका अशी विनंती करणार. Maharashtra नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे 18 जुलै रोजी घेणार सभा. मराठीच्या मुद्द्यावरून या सभेत काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष. मे 2024 मध्ये झालेला अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या शेती नुकसानीसाठी राज्य शासनाने 449.6 लाखांचा निधी केला मंजूर. आमदार अभिजित पाटील यांच्या पाठपुराव्याला यश.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.